बघा, अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने सहा हजार आठशे एकोणसाठ आणि नऊ हजार एकोणसत्तरला भागल्यास प्रत्येक वेळी आठ बाकी शिल्लक राहील? अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा किंवा सरावासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत, आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न मोफत मिळवा. हे सगळं कशासाठी? तर माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या हेतुपोटी माऊली राबवतात, कष्टतात, मी केवळ निमित्त. आता हा प्रश्न सोडवत असताना अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने सहा हजार आठशे एकोणसाठ आणि नऊ हजार एकोणसत्तरला भागल्यास प्रत्येक वेळी आठ बाकी शिल्लक राहील? संख्या दोन आहेत, एक आहे सहा हजार आठशे एकोणसाठ, दुसरी आहे नऊ हजार एकोणसत्तर. अशी मोठ्यात मोठी संख्या अर्थातच आम्हाला इथं मसावी काढावा लागतो, लक्ष द्या. अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने सहा हजार आठशे एकोणसाठ आणि नऊ हजार एकोणसत्तरला भागल्यास प्रत्येक वेळी आठ बाकी शिल्लक राहील? शिल्लक राहणारी बाकी किती? आठ. याच्यामधून वजा करा, इथून सुद्धा आठ बाकी वजा करा, ही वजाबाकी करा लेकरांनो. नवातून आठ गेला एक, हे पाच असेच, आठ असेच, सहा असेच. ही ती संख्या आहे जिला निशेष भाग जातो कुठल्या तरी एका मसावीनं. मग आता इथं वजाबाकी करा, नवातून आठ गेला एक, हे सहा असेच, हे शून्य असाच, हे नऊ असेच, ह्या त्या दोन संख्या येतात वजा आठ करू. मग आता अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती हिचा आम्ही आता शोध घेणार. म्हणजे नऊ सहा हजार आठशे एकावन्न इथं मांडा, अशी नऊ हजार एकसष्ट इथं मांडा, हे वजा आठ करून प्राप्त झालेले उत्तर म्हणजे ह्या संख्या इथं मांडा. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. पुढे चला, आता सतरानं दोन्ही संख्याला भाग जातो. सतरा गुणिला चारशे तीन सहा हजार आठशे एकावन्न येते नाही येते, एखाद्या वेळेस कॅल्क्युलेट करा. सतरा गुणिला पाचशे तेहतीस, सतरा गुणिला पाचशे तेहतीस हा गुणाकार करा, उत्तर नऊ हजार एकसष्ट येते नाही येत, कॅल्क्युलेट करा. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते, त्या कारणानं ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन. पुढे चला सर, आता भाग तेरानं जाईल. तेरा गुणिला एकतीस गुणाकार करा, चारशे तीन एवढा येतो. तेरा गुणिला एकेचाळीस गुणाकार करा, पाचशे तेहतीस एवढा येतो. आता पुढे चला. आता लेकरांनो भाग नाही जात म्हणजे मसावी काय, तर ह्या सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा. सतरा आणि तेरा यांचा गुणाकार हे असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर. मसावी म्हणजे काय, तर उभ्या सारणीतील सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयव कोणते, तर सतरा गुणिला तेरा सर, तेरी साती एक्क्याण्णव नऊ, तेरा एक तेरा नऊ बावीस, दोनशे एकवीस. अशी मोठ्यात मोठी कोणती संख्या आहे, तर ती संख्या आहे दोनशे एकवीस. या दोनशे एकवीस न या सहा हजार आठशे एकोणसाठ आणि नऊ हजार एकोणसत्तरला ज्यावेळेस तुम्ही भागाल त्यावेळेस प्रत्येक वेळी दोन्हीही क्रिया करत असताना म्हणजे दोन्ही संख्येला भाग देत असताना प्रत्येक वेळी आठ बाकी शिल्लक उरते, हे तुम्ही अनुभवाल. तुमच्या प्रश्नाचं उत्तर कोणतं, अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती, तर ती संख्या असेल दोनशे एकवीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल सबस्क्राईब करा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा सरावासाठी आणि मोफत मिळवा. फक्त एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत. तुम्हाला कुठल्याही पुस्तकाची गरज पडणार नाही, खरं सांगतो. बरेच लेकरं कॉमेंट करतात, सर तुमच्या प्लेलिस्ट पाहून मी पोलीस झालो, तलाठी झालो, ग्रामसेवक झालो. लक्षात घ्या. एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.